नमस्कार, ज्योतिस किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत kelichewafers. त्यासाठी आपल्याला लागणार आहे कच्ची केळी, मीठ आणि तळण्यासाठी तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपल्याला या केळ्यांच्या साली काढून घ्यायच्या. या केळ्यांच्या आपल्याला पूर्ण साली काढून घ्यायच्या. तर आपण सगळ्या केळ्यांच्या साली आधी काढून घेऊयात. आता आपल्या या केळींची साली काढून झाल्यात. आता आपल्याला तेल गरम करत ठेवायचं आहे. तेल चांगलं कडक आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता आपलं तेल छान कडक तापलंय. आता आपण गॅस बारीक करायचा आहे आणि या केळ्याच्या स्लाइस या तेलात पाडून घ्यायच्या. आता हे सगळे वेफर्स आपल्याला बारीक गॅसवरच तळून घ्यायचे. आता आपले वेफर्स छान कुरकुरीत तळून झालेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपले हे सगळे वेफर्स तळून झालेत. आता यावर आपण टाकून घ्यायचे चवीनुसार मीठ. आता मी यावर थोडीशी मिरची पावडर पण टाकणार आहे. तुम्हाला हवी असल्यास तुम्ही हळद पण टाकू शकता. आणि आता हे सगळं आपल्याला हाताने हलवून घ्यायचं. अशा प्रकारे तयार आहेत आपले kelichewafers. तुम्हाला जरी आजची आमची रेसिपी आवडली असेल तर अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.